नमस्कार, मी Sachin Palve. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा फॉर्म तुम्ही घरी बसून तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून कसा भरू शकता आणि उपमुख्यमंत्र्यांनी काय काय गोष्टी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्ही संपूर्ण पाहिला तर तुम्हाला त्या ठिकाणी कुठेही पळपळ करायची गरज लागणार नाही, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवा. तर या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा सांगतो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेचा फॉर्म भरण्यासाठी कोणती कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत या गोष्टीचा आपण या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा आढावा घेऊया. तर या ठिकाणी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे तुमचं आधार कार्ड, तुमच्याकडे तुमचं आधार कार्ड हे शंभर टक्के असायलाच पाहिजे आणि असणार देखील आहे. त्यानंतर या ठिकाणी दुसरं डॉक्युमेंट आहे ते म्हणजे अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच रहिवासी दाखला किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, या तिन्हीपैकी या ठिकाणी एक गोष्ट असायला पाहिजे. तुमच्याकडे जर जन्म प्रमाणपत्र आणि शाळा सोडल्याचा दाखला नसेल तर तुम्ही सरपंचाचा त्या ठिकाणी जाऊन रहिवासी दाखला घेऊ शकता, ही गोष्ट लक्षात ठेवा. जर तुम्हाला रहिवासी दाखला घ्यायचा नसेल तर या ठिकाणी जन्म प्रमाणपत्र आणि शाळा सोडल्याचा दाखला हे दोन ऑप्शन या ठिकाणी दिलेले आहेत, जे तुमच्याकडे आहे ते या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. नंतर या ठिकाणी आहे उत्पन्न प्रमाणपत्र म्हणजेच उत्पन्नाचा दाखला, पण ज्यांच्याकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे त्यांच्यासाठी उत्पन्नाचा दाखला हा लागणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. जर पिवळं आणि केशरी रेशन कार्ड असेल तर उत्पन्नाचा दाखला लागत नाही, ज्यांच्याकडे दुसरं रेशन कार्ड असेल त्यांच्यासाठी उत्पन्नाचा दाखला हा लागेल, पण पिवळं आणि केशरी असेल तर उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नाही. त्यानंतर या ठिकाणी अर्जदाराचे हमीपत्र, हे हमीपत्र नक्की काय आहे खूप साऱ्या लोकांना आणखी देखील माहीत नाही, तर तुम्हाला मी सांगतो. हमीपत्र हे एक पत्र आहे, हे कुठे मिळेल तुम्हाला, तर या व्हिडिओच्या खाली तुम्हाला एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक केल्याच्या नंतर ते पत्र ओपन होईल. पत्र ओपन झाल्यानंतर ते पत्र तुम्हाला ज्या ठिकाणी झेरॉक्स काढतात त्या झेरॉक्स सेंटरवाल्याला त्यांच्या व्हॉट्सअपवरती ते पत्र पाठवायचं आहे, त्या ठिकाणी त्याची झेरॉक्स काढून घ्यायची आहे आणि ज्या महिलेचा तुम्ही अर्ज भरतात त्या महिलेचा त्या ठिकाणी सिग्नेचर म्हणजे सही सही तुम्हाला त्या ठिकाणी खालच्या बाजूला घ्यायची आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर हे होतं हमीपत्र. त्यानंतर या ठिकाणी याच या ठिकाणी आणखी एक ऑप्शन दिलेला आहे, ते म्हणजे महिलेचा जर जन्म परराज्यातील असेल म्हणजे तुमची बायको जर परराज्यातील असेल तर या ठिकाणी तुम्ही तुमचे कागदपत्र अपलोड करू शकता, ही गोष्ट देखील या ठिकाणी सांगितलेली आहे. जर महिला ही परराज्यातली जर नसेल तर या ठिकाणी काही गरज त्या ठिकाणी नाही आहे. त्यानंतर या ठिकाणी फोटो, या ठिकाणी क्लिक केल्यानंतर अर्जदाराचा फोटो हा समोरासमोर घ्यायचा आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. फोटोच्या झेरॉक्स वगैरे काही लागत नाहीये. तर या ठिकाणी परत एकदा डॉक्युमेंट सांगतो, आधार कार्ड, ज्या या ठिकाणी रहिवासी दाखला, त्यानंतर या ठिकाणी तुमचं रेशन कार्ड, अर्जदाराचं हमीपत्र आणि बँक पासबुक, बँक पासबुक देखील या ठिकाणी लागत आहे. ज्या महिलेचा तुम्ही फॉर्म भरताल त्याच महिलेचा या ठिकाणी बँक पासबुक लागतं, ही लक्षात गोष्ट ठेवा. त्यानंतर या ठिकाणी हे जे आहे डॉक्युमेंट या ठिकाणी तुम्हाला साईटला दिसत असेल, एवढे डॉक्युमेंट या ठिकाणी लागतात. तर आता या ठिकाणी जे उपमुख्यमंत्र्यांनी किंवा मुख्यमंत्र्यांनी काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी तुमच्या कानापर्यंत मी पोहोचवतो, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवा. फॉर्म भरण्याची पद्धत ही दोन पद्धतीने या ठिकाणी दिलेली आहे. एक पद्धत आहे ती म्हणजे ऑनलाईन पद्धतीने तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही फॉर्म भरू शकता घरी बसल्या, आणि दुसरी पद्धत आहे ती म्हणजे ऑफलाईन पद्धतीने तुम्ही फॉर्म भरू शकता. तर या दोन पद्धतीने तुम्ही फॉर्म या ठिकाणी भरू शकता. या ठिकाणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतः सांगितलेलं एक गोष्ट आहे ती म्हणजे जर तुम्ही ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरत असाल, जवळच्या त्या ठिकाणी अंगणवाडी सेविकाकडे जर तुम्ही फॉर्म जमा करत असाल किंवा तुमच्या गावामध्ये एखाद्या व्यक्तीकडे जर तुम्ही फॉर्म जमा करत असाल, सरपंच असो ग्रामसेवक असो त्या व्यक्तीकडे जर फॉर्म भरत जमा करत असाल तर ते फॉर्म आल्यानंतर साहेबांनी सांगितलं की ते फॉर्म देखील त्या ठिकाणी ऑनलाईनच भरावे लागणार आहेत. म्हणजे तुम्हाला नाही, जे फॉर्म तुम्ही देताय ते नंतर पुढे गेल्यानंतर जे सरकारचे लोक आहेत ते ऑनलाईनच भरणार आहेत. पण त्यापेक्षा देखील साहेबांना हे देखील सांगितलेलं आहे, जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही त्या ॲपच्या माध्यमातून जो फॉर्म मी तुम्हाला आता भरून दाखवणार आहे ॲप ॲपच्या माध्यमातून, त्या ॲपच्या माध्यमातून जर तुम्ही फॉर्म भरला तर सोयीस्कर आहे हे देखील साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. खूप साऱ्या लोकांना वाटतं की ॲप्लिकेशनच्या जर माध्य ॲपच्या माध्यमातून जर आम्ही फॉर्म भरला तर तो आमचा फॉर्म त्यांच्यापर्यंत पोहोचेल की नाही पोहोचेल, मग आपण काय करूया, जवळच्या त्या अंगणवाडी सेविकेकडे फॉर्म देऊन टाकूया. लेकिन फडणवीस साहेबांनी स्वतः त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, फॉर्म तुम्ही ॲपच्या माध्यमातून भरू शकता, ते एकदम सेफ आहे आणि ॲपच्या माध्यमातून भरलेले फॉर्म हे प्रत्येक फॉर्म आमच्याकडे येत आहेत हे देखील त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. तर तुम्ही दोन पद्धतीने फॉर्म भरू शकता, पण मी तुम्हाला सांगेल ऑनलाईन पद्धती खूप सोपी आहे फॉर्म भरण्याची, खूप सोप्या पद्धतीने पाच मिनिटाच्या आतमध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. तर आता आपण जे आहे फॉर्म भरायला आता आपण डायरेक्टली सुरुवात करूया. जर एखादी व्यक्तीला जर एखादी काही अडचण आली असेल तर तुम्ही डायरेक्ट माझ्याशी कमेंट बॉक्समध्ये संपर्क करू शकता. तुमची जो काही प्रॉब्लेम असेल तो फक्त कमेंट करा, तुम्हाला एका सेकंदाच्या आतमध्ये त्या ठिकाणी मी रिप्लाय देईल, तुमचा प्रश्न जो आहे तो सॉल्व्ह करेल. तर या ठिकाणी आपण डायरेक्ट जाऊया मोबाईलवरती आणि फॉर्म भरायला आता सुरुवात करूया.
नमस्कार मित्रांनो, आता या ठिकाणी आपण जो फॉर्म आहे तो भरायला सुरुवात करणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा फॉर्म या ठिकाणी आता आपण भरायला सुरुवात करणार आहोत. आता फॉर्म नक्की कशा पद्धतीने भरायचा याची संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी आता मी देणार आहे. तर फॉर्म भरण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एक ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. ते ॲप्लिकेशन बहुतेक तुमच्याकडे असेल, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. हे जर तुमच्याकडे ॲप असेल तर तुम्हाला डाउनलोड करण्याची गरज नाही आहे, पण ज्यांच्याकडे नाही आहे त्यांना कसं डाउनलोड करायचं हे आपण सगळ्यात पहिल्यांदा समजून सांगूया. तर या ठिकाणी एक ॲप असेल, या अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये एक ॲप आहे प्ले स्टोअर, यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी सर्चवरती यायचं आणि सर्चवरती आल्यानंतर नारी शक्ती दूत हे ॲप या ठिकाणी असेल. या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारे इन्स्टॉल येईल, इन्स्टॉलवरती क्लिक करायचं आणि हे ॲप्लिकेशन या ठिकाणी जे आहे तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर ॲप डाउनलोड झाल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे ॲप आपलं आपला डाउनलोड झालेला आहे आणि या ॲप्लिकेशनवरती आता तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर हे पहा तुम्ही अशा प्रकारे तुमच्यासमोर एक पेज ओपन होईल आणि या ठिकाणी आता आपल्याला फॉर्म भरायला सुरुवात करायची आहे. सगळ्यात पहिल्यांदा ज्यावेळेस तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करता त्यावेळेस नारी शक्ती दूत या ॲपमध्ये आपले स्वागत आहे हे अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. या ठिकाणी खालच्या बाजूला या ठिकाणी स्किप आहे, यावरती तुम्ही या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तर या स्किपवरती या ठिकाणी क्लिक करूया. या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा जो तुमचा मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. तर चला माझा मोबाईल नंबर या ठिकाणी मी टाकून घेतो. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा फॉर्म आता या ठिकाणी आपल्याला भरायला सुरुवात करायची आहे. आता फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा जे ऑप्शन आहे या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी खूप मोठी चूक काही लोक या ठिकाणी करत आहेत, त्या या ठिकाणी चुका करू नका. बारीक बारीक चुका आहेत तर त्या जरी केली, थोडी जरी चूक केली तर तुमचे पैसे तुमच्या खात्यात येणार नाहीत, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवा. तर सगळ्यात पहिल्यांदा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सगळ्यात पहिला आहे तुम्हाला महिलेचे संपूर्ण नाव आणि ते पण आधार कार्ड प्रमाणे. आधार कार्डवरती महिलेचे जसे नाव आहे तेच नाव या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. तर तुमचे जे काही नाव असेल ते नाव या ठिकाणी तुम्ही असे क्लिक करू शकता आणि क्लिक करून या ठिकाणी तुम्ही जे तुमचं नाव आहे ते या ठिकाणी नाव तुम्ही टाकू शकता.
त्यानंतर दुसरी स्टेप आहे ते म्हणजे पतीचे नाव. लग्न झालेलं असेल तर या ठिकाणी यावरती क्लिक करा, पती या ठिकाणी येईल. त्यानंतर पतीचे नाव या ठिकाणी संपूर्ण टाका. जर लग्न झालेलं नसेल, एकवीस वर्ष वय कंप्लीट असेल आणि फॉर्म भरत असाल तर या ठिकाणी क्लिक करून वडील देखील तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवा. त्यानंतर आता जर लग्न झालेलं असेल तर वडील पतीवरती क्लिक करा आणि पतीचे आधार कार्डप्रमाणे या ठिकाणी नाव टाकून घ्या. त्यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव म्हणजे जे तुमच्या सासरी नाव आहे, जे नाव होतं शाळेमध्ये ते नाव या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. म्हणजेच लग्नाच्या अगोदरचं नाव जे तुमचं आहे ते या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर जन्म दिनांक, तुमची जी जन्मतारीख आहे आधार कार्डवरती जी काही जन्मतारीख तुमची आहे ती जन्मतारीख या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. जन्मतारीख या ठिकाणी टाकण्यासाठी जन्मदिनांक निवडा यावरती तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे येईल. या ठिकाणी एक पेन्सिलचं एक चिन्ह आहे, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही साल बदलू शकता, तारीख बदलू शकता, महिना हे या ठिकाणी चेंजेस करू शकता, पूर्ण असं खोडू शकता आणि मंथ, डेट आणि इयर या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता. नंतर या ठिकाणी ओकेवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर सेक थर्ड नंबर आहे म्हणजे अर्जदाराचा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अर्जदाराचा पत्ता आधार कार्डप्रमाणे, ठीक आहे, आधार कार्डप्रमाणे टाकायचा आहे या ठिकाणी. आता तो कसा टाकायचा या ठिकाणी तुम्हाला सांगतो. अर्जदाराचा संपूर्ण पत्ता आधार कार्डप्रमाणे, हे पहा या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, आधार कार्डच्या पाठीमागच्या बाजूला जो तुमचा जसाचा तसा जो ॲड्रेस आहे तो सेम या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे सगळ्यात पहिल्यांदा. त्यानंतर जे काही तुमचा जिल्हा आहे आधार कार्डवरती तो या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता गाव आणि शहर या ठिकाणी दिलेलं आहे, ते गाव आणि शहर टाकायचं आहे. त्यानंतर तुमची ग्रामपंचायत म्हणजेच तुम्ही तुमची ग्रामपंचायत कुठे आहे, जर तुमची तुम्हाला ग्रामपंचायत नसेल तर नगरपंचायत असेल, जर ग्रामपंचायत नगरपंचायत नसेल तर नगरपालिका असेल, ती कुठे आहे या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर खाली या ठिकाणी आहे पिनकोड, जो तुमच्या आधार कार्डवरती पिनकोड आहे तो पिनकोड तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवा. त्यानंतर खाली येऊया. खाली आल्यानंतर या ठिकाणी पहा मोबाईल क्रमांक या ठिकाणी दिलेला आहे. मोबाईल क्रमांक जो तुमचा मोबाईल नंबर चालूचा मोबाईल नंबर आहे तो नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवा. नंतर आधार क्रमांक, आधार कार्डचा जो नंबर आहे आधार कार्डवरती बघायचा आणि या ठिकाणी तो नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवा. त्यानंतर खाली आल्याच्या नंतर आता काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या म्हणजे शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, म्हणजेच ज्या शासनाच्या मार्फत ज्या काही योजना आणखी राबवण्यात येतात त्या योजनेचा लाभ तुम्ही या ठिकाणी घेत आहात का याविषयी या ठिकाणी विचारलं आहे. जर घेत असाल किंवा घेत नसाल तर यावरती क्लिक करा आणि या ठिकाणी होय आणि नाही याचं उत्तर या ठिकाणी द्या. जर तुम्ही दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ घेत असाल तर या ठिकाणी होय म्हणा, अन्यथा या ठिकाणी नाही वरती या ठिकाणी क्लिक करा. त्यानंतर विभाग निहाय योजना ही या ठिकाणी तुमच्यासाठी नाही आहे. खाली आल्यानंतर या ठिकाणी वैवाहिक स्थिती या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. वैवाहिक स्थिती या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अविवाहित असाल तर विवाह अविवाहितवरती क्लिक करा, विवाहित असाल तर विवाहितवरती क्लिक करा, विधवा असाल तर विधवा, परित्यक्ता असाल, निराधार असाल, घटस्फोटित असाल तर त्यावरती या ठिकाणी तुम्ही क्लिक करू शकता. ओके, तर जे काही असेल विवाहित असेल विवाहितवरती क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी महिलेचा जन्म परराज्यात झाला आहे का, म्हणजेच ज्या महिलेचा तुम्ही फॉर्म भरताय त्या महिलेचा जन्म कुठे झाला आहे यावरती परराज्यात झाला आहे का नाही, जर नसेल झाला आणि आपल्या महाराष्ट्रामध्येच जर झाला असेल तर या ठिकाणी फक्त नाहीवरती क्लिक करा. म्हणजे याने काय होईल की महिलेचा जन्म परराज्यात झाला नाही हे लक्षात ठेवा. अर्जदाराचे खाते असलेल्या बँकेचा तपशील या ठिकाणी विचारलेला आहे. जो अर्ज तुम्ही या ठिकाणी भरत असाल त्याच त्याच महिलेचा या ठिकाणी तुम्हाला नंबर टा जो बँक खाता आहे ते टाकायचा आहे. काही लोक काय करतील की या ठिकाणी फॉर्म भरतात महिलाचा आणि ज्या ठिकाणी जर महिलेचं जर नसेल बँक खातं तर या ठिकाणी नवऱ्याचं बँक खातं टाकतात, तर ही चुकी या ठिकाणी करू नका. बँकेचं या ठिकाणी संपूर्ण नाव, बँक ऑफ बडोदा असेल bank of Baroda, state bank असेल स्टेट बँक टाका. नंतर जी काही तुमची बँक असेल, एच डी एफ सी असेल, सेंट्रल बँक, कुठलीही बँक कुठलीही बँक असेल ती बँकेचं या ठिकाणी पूर्ण नाव टाका. नंतर खातेधारकाचे नाव, तुमच्या पुस्तकावरती एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या बँकेच्या पुस्तकावरती जे नाव आहे तेच नाव या ठिकाणी टाकायचं आहे. एक गोष्ट परत एकदा सांगेल, हे बघा, जर आधार कार्डवरती एखादी जर स्पेलिंग मिस्टेक झाली असेल तर ठीक ठीक आहे, पण तुमच्या पुस्तकावरती जे नाव आहे तेच नाव या ठिकाणी टाकायचं आहे. तुम्ही आधार कार्डप्रमाणे नाव या ठिकाणी टाकू नका, ही गोष्ट लक्षात ठेवा. पुस्तकाप्रमाणेच नाव टाका. कधी कधी आधार कार्डवरती काय होतं, थोडंसं काही वेगळं असतं, पुस्तकावरती थोडंसं वेगळं असतं. एखादा जर म्हणजे काही गोष्टी या ठिकाणी जर चेंजेस झाल्या आल्या असतील आधार कार्ड आणि पुस्तकावरती जर नाव थोडंसं वेगळं असेल तर पुस्तकावरतीच नाव टाकायचं, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवा. त्यानंतर या ठिकाणी बँक धारकाचे नाव म्हणजेच पुस्तकाप्रमाणेच नाव टाकायचं, लक्षात ठेवा. खाते नंबर, जो काही खात्याचा नंबर असेल त्या पुस्तकावरती पाहायला मिळेल तो या ठिकाणी टाकून घ्या. I F S C code, जो I F S C code म्हणजेच तुमच्या बँक खात्याचं जे पुस्तक आहे त्यावरतीच I F S C code तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे काय, या ठिकाणी जोडलेलाच असायला पाहिजे, हे लक्षात ठेवा बाब. जर जोडलेला नसेल तर तुमच्या बँकेमध्ये जाऊन या ठिकाणी जोडून घ्या. आता नंतर या ठिकाणी तुम्ही पहा आधार, आता या ठिकाणी आपल्याला कागदपत्रे लागणार आहेत. आता कागदपत्रे सगळ्यात पहिलं काय आहे ते म्हणजे आधार कार्ड. फक्त तुम्हाला काय करायचं, यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी जर तुमच्या गॅलरीमध्ये आधार कार्ड असेल तर गॅलरी सिलेक्ट करा, गॅलरीमध्ये नसेल तर या ठिकाणी कॅमेरा तुमच्यासमोर असा आधार कार्ड ठेवा आणि त्याचा त्या ठिकाणी फोटो काढा. ओके, या दोन्हीपैकी कुठलंही एक तुम्ही या ठिकाणी करू शकता, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर आता आता आपण गॅ-, गॅलरीमधून आधार कार्ड घेतलेला आहे असं गृहीत धरू. नंतर या ठिकाणी तुम्ही पहा सेकंड नंबर आहे अधिवास प्रमाणपत्र. अधिवास प्रमाणपत्र म्हणजे या ठिकाणी रहिवासी दाखला, त्यानंतर जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, या तिन्हीपैकी एक डॉक्युमेंट या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचा आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवा. जर तुमच्याकडे रहिवासी दाखला असेल तर रहिवासी दाखला टाका, रहिवासी दाखला नसेल जन्म प्रमाणपत्र असेल ते टाका, आणि अधिवास प्रमा रहिवासी दाखला नसेल जन्म प्रमाणपत्रही नसेल तर या ठिकाणी तुम्ही शाळा सोडल्याचा दाखला टाकू शकता. त्यानंतर खाली आहे उत्पन्न, या ठिकाणी पहा उत्पन्न दाखला या ठिकाणी देखील दिलेला आहे. उत्पन्न प्रमाणपत्र म्हणजेच उत्पन्नाचा दाखला, ज्यांनी उत्पन्नाचा दाखला काढलेला होता ते अपलोड करू शकतात आणि ज्यांच्याकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे अशा लोकांनी उत्पन्नाचा दाखला अपलोड नाही केला तरी चालेल. फक्त तुमच्या रेशन कार्डचा फोटो जरी टाकला तरी या ठिकाणी तुमचं काम होऊन जाईल. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवा. त्यानंतर या ठिकाणी खाली आल्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र, हे हमीपत्र तुम्हाला कुठे मिळेल? तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देतो, त्या लिंकवरती क्लिक केलं की तो फॉर्म येईल आणि त्या फॉर्मला जवळच्या झेरॉक्स सेंटरमध्ये जायचं. तिथे गेल्याच्यानंतर तो फॉर्म त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायचा. पाठवल्यानंतर त्या ठिकाणी त्यांच्याकडून त्याची झेरॉक्स काढून घ्यायचे आणि झेरॉक्स काढल्याच्या नंतर त्या फॉर्मवरती फक्त तुम्हाला त्या ठिकाणी अर्जदाराची सही ही त्या ठिकाणी लागणार आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि काही गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टींवरती फक्त असं टिक लावत जायचं आहे. त्या फॉर्मवरतीच आहे ते फॉर्म तुम्हाला खाली लिंक दिलेली आहे, ज्या ठिकाणी तुम्ही कमेंट करता ना त्या तिथेच त्या ठिकाणी लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करा आणि तो फॉर्म तुम्ही डाउनलोड करा आणि जवळच्या झेरॉक्स सेंटरमध्ये जाऊन त्या ठिकाणी त्यांना पाठवून त्या फॉर्मची जी आहे झेरॉक्स तुम्ही त्या ठिकाणी काढून घ्या. त्यानंतर या ठिकाणी महिलेचा जन्म परराज्यातील झाला असल्यास पतीचे कागदपत्रे. पहा, महिलेचा जर जन्म परराज्यात झाला असेल तर त्यांच्या पतीचे कागदपत्रे टाकायचे आहेत या ठिकाणी. तर पतीचे काय कागदपत्रे सांगितलेत आपल्याला, तर रेशन कार्ड जर पंधरा वर्षापूर्वीचं असेल तर ठीक आहे, पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, जन्म जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्यास दाखला पतीचा टाकायचा आहे. जर ज्या महिलेचा तुम्ही फॉर्म भरताय ती महिला या ठिकाणी परराज्यातील असेल, ठीक आहे, तर या ठिकाणी त्या गोष्टी या ठिकाणी तुम्हाला टाकायच्या आहेत. ओके, जर नसेल परराज्यातली तर क्लोज करा आणि सरळ या ठिकाणी तुम्ही जे आहे अर्जदाराचा फोटो या ठिकाणी आहे यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर जो अर्जदाराचा फोटो आहे तो या ठिकाणी कॅमेरा ओपन होईल आणि कॅमेरा ओपन झाल्यानंतर अर्जदाराचा फोटो या ठिकाणी तुम्हाला समोरासमोर घ्यायचा आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवा. त्यानंतर या ठिकाणी आहे ॲक्सेप्ट हमीपत्र डिस्क्लेमर, फक्त ॲक्सेप्टवरती क्लिक करायचं. नंतर या ठिकाणी स्वीकारा म्हणून येत आहे, यावरती तुम्ही क्लिक करा आणि स्वीकारावरती क्लिक केल्यानंतर खाली आहे जतन करा. तर या ठिकाणी तुम्हाला सगळी माहिती टाकल्यानंतर एकदा चेक करायची आहे आणि चेक केल्यानंतर या ठिकाणी जतन करावरती या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. तर मंडळी या ठिकाणी आपल्याकडे दुसरा एक फॉर्म आहे, तो म्हणजे ऑफलाईन पद्धतीने सध्या भरला जातोय. तो कसा भरायचा हे पहा, संपूर्ण माहिती या ठिकाणी देतो. या ठिकाणी पहा सेम आहे, महिलेचं संपूर्ण नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर महिलेचे लग्नानंतरचे नाव विवाहित असल्यास, हा जर नसेल तर डॅश करून टाका, जर लग्नच झालं नसेल तर लग्नापूर लग्ना पूर्वीचे नाव फक्त टाकायचं आणि नसेल लग्न झालं तर डॅश करा, जर झालं असेल तर या ठिकाणी नाव टाका. त्यानंतर या ठिकाणी जन्मदिनांक, जी काही महिलेचा जन्म या ठिकाणी आहे, सगळ्यात पहिल्यांदा दिनांक टाकायची, नंतर महिना टाकायचा आणि नंतर वर्ष टाकायचं. ओके. त्यानंतर अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, आधार कार्डवरती जो पत्ता आहे तो पत्ता या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. नंतर या ठिकाणी तुमची नगरपालिका असेल, नंतर ग्रामपंचायत असेल किंवा जी काय असेल, ठीक आहे, नगरपंचायत, ग्राम नगरपालिका, ग्रामपंचायत ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. ठीक आहे, म्हणजेच जर तुमची जे काही गावाचं नाव आहे, ज्या गावाच्या ठिकाणी तुमची पंचायत आहे त्या ठिकाणी. ओके. त्यानंतर जन्माचे ठिकाण, आता मला वाटतं त्या ॲप्लिकेशनमधून जन्माचे ठिकाण हे वगळण्यात आलेले आहे, नवीन अपडेट आलेलं आहे, जन्माचे ठिकाण या ठिकाणी वगळण्यात आलेलं आहे. जन्माचं ठिकाण त्या ॲपमध्ये सुद्धा आता तुम्हाला विचारलं जाणार नाही आहे. या ठिकाणी विचारलं जातं आहे, ठीक आहे, जे काही महिलेचा जन्म झालेला आहे त्या ठिकाणी गाव, जिल्हा, ठीक आहे, हे त्या ठिकाणी टाकायचं आहे. नंतर मोबाईल क्रमांक टाकायचा आहे, आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे, सहा नंबरला आधार क्रमांक टाका. नंतर महिलेचा परराज्यात या ठिकाणी जन्म परराज्यातील असल्यास पतीच्या जन्मठिकाण, पतीचे जन्मठिकाण सांगितलं आहे या ठिकाणी लक्षात ठेवा, पतीचे जन्मठिकाण, त्यांचं गाव, तालुका, जिल्हा, राज्य त्या ठिकाणी टाकून घ्या. पतीचं सांगितलं, महिलेचं नाही सांगितलेलं आपल्याला. त्यानंतर या ठिकाणी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनेचा लाभ घेत आहात का, जर घेत असाल तर या ठिकाणी नाहीवरती क्लिक करा, जर नसेल घेत तर होयवरती या ठिकाणी असं हे खोडून टाका, होईला म्हणजे नाही होऊन जाईल. ओके. वैवाहिक स्थिती, या ठिकाणी स्थिती काय आहे या ठिकाणी लिहा, घटस्फोटित, विवाहित, विधवा, जे काय आहे, निराधार जे असेल ते या ठिकाणी लिहा. त्यानंतर या ठिकाणी बँक अर्जदाराचे बँक खाते असल्यास बँकेचा तपशील, बँकेचं या ठिकाणी संपूर्ण माहिती टाकायची आहे, बँकेचं जे पूर्ण नाव आहे ते या ठिकाणी टाकायचं आहे. नंतर बँक खातेधारकाचे नाव, पुस्तकावरती जे नाव आहे तेच नाव या ठिकाणी टाका. नंतर खाते क्रमांक टाका, नंतर I F S C code टाका. हे सगळं तुम्हाला तुमच्या बँक पासबुकच्या सगळ्यात जे पहिलं पान आहे त्यावरती या ठिकाणी लक्षात येईल. एक गोष्ट या ठिकाणी सांगेल तुम्हाला, एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला ॲप्लिकेशनच्या माध्यमातून, जे आपण आज सगळ्यात पहिल्यांदा जो फॉर्म भरला ॲप्लिकेशनच्या माध्यमातून, ठीक आहे, ह्या ॲपच्या माध्यमातून जर फॉर्म भरला तर तुम्हाला हा फॉर्म भरायची गरज नाही आहे, कुठेही फॉर्म द्यायची या ठिकाणी गरज नाही आहे. जर तुम्ही ॲप्लिकेशनच्या माध्यमातून फॉर्म भरत नसाल किंवा तुम्हाला भरायचा नसेल तर तुम्ही हा जो फॉर्म आहे हा भरू शकता आणि जवळच्या ज्या आहेत अंगण सेव अंगणवाडी सेविका त्यांच्याकडे हा फॉर्म त्या ठिकाणी जमा करू शकता किंवा सरपंचाला विचारून देखील तुम्ही या ठिकाणी फॉर्म देऊ शकता. ठीक आहे, या गोष्टी त्या ठिकाणी लक्षात ठेवा. जर हा फॉर्म भरायचा असेल तर हा भरा, हा ऑफलाईनसाठी आहे, आणि जर त्या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरायचा असेल तर हा फॉर्म भरायची या ठिकाणी गरज लागणार नाही, गोष्ट लक्षात ठेवा. तर अशा प्रकारे तुम्ही फॉर्म भरू शकता.
तर तुम्ही अशा पद्धतीने या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा फॉर्म भरू शकता. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. जर तुम्हाला काही अडचण आली असेल, जर तुमच्या मनामध्ये काही शंका, डाऊट, प्रश्न काही जे असेल ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. मी तुम्हाला त्या जो काही तुमचा प्रश्न असेल, जी काही तुमची शंका असेल त्याचं उत्तर मी तुम्हाला कमेंटमध्ये देईल. ही गोष्ट त्या ठिकाणी लक्षात ठेवा. जर चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.